महाराष्ट्रातील युती सरकारने लोणारी समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन केल्याने सांगोला तालुक्यातील लोणारी समाजाने आमदार शहाजी बापू पाटील यांचे आभार मानून गावोगावी फटाक्याची आतिषबाजी, गुलालाची उधळण, साखर वाटप करून आनंद व्यक्त केला आहे. काल महाराष्ट्र शासनाने महायुतीने महाराष्ट्रातील लोणार समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ स्थापन केल्याने महाराष्ट्र शासनाचे आभार मानण्यासाठी सांगोला तालुक्यातील करांडेवाडी, किडबिसरी व गावातील लोणारी समाजाने मोठ्या प्रमाणात आनंद व्यक्त केला असून आमदार शहाजी बापू पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार जयकुमार गोरे, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांचे आभार मानले असून येणाऱ्या 2024च्या निवडणुकीत आमदार शहाजी बापू पाटील यांनी आमच्या समाजासाठी खूप मोठ्या प्रयत्नाने आर्थिक विकास महामंडळ स्थापन केल्याने सांगोला तालुक्यातील लोणार समाज हा आमदार शहाजी बापू पाटील यांच्या पाठीशी उभा राहून त्यांना आमदार करण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करेल, असे मनोगत दादासाहेब घेरडे, किडबिसरी, मुक्ताप्पा करांडे, करांडेवाडी यांनी व्यक्त केले आहे.
काल आपल्या लोणारी समाजाला आर्थिक विकास महामंडळ सरकारनं स्थापन केलं. कमीत कमी त्या आर्थिक विकास महामंडळामध्ये 1000 कोटी रुपयेपर्यंत निधी आपल्याला कर्ज आपल्या लोणारी समाजातील बांधवासाठी तसेच महिला बचत गटाला सर्वांना आर्थिक कर्ज मिळतंय आणि ती बिनव्याजी असते. यासाठी सरकारनं आपलं आपण उपोषण केलेलं सांगोल्यामध्ये, त्याची मागणी मान्य करून सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते माननीय आमदार शहाजीबापू पाटील यांनी वारंवार अजितदादा पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब तसेच त्यांच्याबरोबर जयकुमार भाऊ गोरे, गोपीचंद पडळकर शेठ यांनी सर्वांनी मागणी लावून धरून आपल्या लोणारी समाजाला आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून दिलं. त्यामुळं आपण समाजाच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो आणि जल्लोष करून साखर वाटप करत आहे.
वाडी बुद्याळ या गावामध्ये समस्त लोणारी समाजाकडून या ठिकाणी विजय उत्सव साजरा केला जातोय. याचं कारण असं, आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष आणि कार्यतत्पर मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या तालुक्याचे आमदार कार्यसम्राट आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांच्या प्रयत्नानं आज मागच्या 50 ते 55 वर्षापासून लोणारी समाजावरती होत आलेला अन्याय पुसण्याचं काम आज महायुती सरकारनं केलेलं आहे. आणि लोणारी समाजाला महायुती सरकारनं नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या सर्व घटक पक्षांनी मिळून आज या ठिकाणी आर्थिक महामंडळ त्या ठिकाणी सरकारनं मंजुरी दिलेली आहे आणि लोणारी समाजासाठी आर्थिक महामंडळाचा निर्णय महायुती सरकारनं आज घेतलेला आहे. तसेच सांगोला शहरात विष्णुपंत दादरे यांचे एक भव्य दिव्य स्मारक सुद्धा लवकरात लवकर करू असा शब्द सुद्धा सांगोला तालुक्याचे आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील आणि महायुती सरकारनं दिलेला आहे.
शहाजीबापू पाटील आप आगे बढ़ो.
समस्त.
समस्त कारंडेवाडी
महायुती सरकारचा.
समस्त कारंडेवाडी गावच्या ग्रामस्थांना इथून पुढच्या कालावधीत सुद्धा आमदार शहाजीबापू पाटील आणि शिवसैनिक, संपूर्ण शिवसेनेची टीम त्यांच्या सोबत राहील अशी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.
आमच्या समाजाला 60 वर्षापासून न्याय मिळाला नव्हता. शहाजी बापू आणि एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला न्याय मिळवून दिला. आमच्या समाजासाठी महामंडळ स्थापन करून दिलं. परत ना सभा मंडप दिलं 2 कोटीचं. परत तिथं सांगोल्यात पुतळा बांधायचा बी त्यांनी शब्द दिला. पूर्ण समाज आमचा त्यांच्या मागं राहील. समाजाच्या एकजुटीचा विजय असो. सगळ्यांनी
आज एकजुटीचा विजय.
शहाजी बापू पाटील ओ शिंदे साहेबांनी व समध्याने मिळून आमच्या समाजासाठी 60 वर्षापासून आम्हाला न्याय दिला. त्याच्यातून आम्ही न्याय मिळाला आम्हाला, ह्याच्याबद्दल आभार आहे. आम्ही त्यासनी बहुमताने निवडून आणू. समाज समज 60 वर्षापूर्वी पाठीमागं आहे.
ची योजना चालू केल्याबद्दल आम्हाला एकनाथ शिंदे यांचा आभारी आहे मोठा.
आर्थिक विकास महामंडळ.
महामंडळासाठी त्यांचा मोठा आभार आहे. चालू केल्यामुळे आमचं मोठं सहकार्य आहे त्यांचं, त्यांच्यासाठी.
विष्णुपंत दादरे साहेब यांचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं, आमदार शहाजीबापू पाटील यांचं, आमदार शहाजीबापू पाटील यांचं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं.